आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
विटा शहरामध्ये जी घटना घडली आणि विजय कुंभारांच्या परिवारावर आणि विजय कुंभारांवर जे काय पोलिसांची ज्या पद्धतीने कारवाई झाली, ती कारवाई म्हणायची का अत्याचार म्हणायचा हाच प्रश्न खरा आता आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये उभा राहिलेला आहे. कारण एखाद्या रेसिडेन्शियल सोसायटीमध्ये रात्री 12च्या पुढं जर पहाटे 12:30 वाजता, 1 वाजता जर कोण येऊन तिथं दंगा करत असेल आणि ते समाजाचे रक्षण करतेच असतील, जे तिथं काहीतरी प्रकार होत असेल तर त्याच्यावर आक्षेप करणारे विजय कुंभारांचे वडील जे मुख्याध्यापक राहिलेले आहेत, अनेक वर्ष शिक्षक म्हणून त्यांनी काम केलं, त्यांचं 83 वयात असताना आज त्यांच्या वडिलांच्या पाठीशी उभं राहण्याचा एक मुलगा म्हणून विजय कुंभारांनी काम केलं. आणि ॲडव्होकेट विजय कुंभारांना सुद्धा ज्या पद्धतीने विशाल कुंभारांना जी काही त्यांची कारवाई झाली हे अत्यंत चुकीचं आहे. मी निश्चितपणे या जिल्ह्याचा लोकप्रतिनिधी म्हणून या गोष्टीचा आणि प्रकाराची सखोल चौकशी झाली पाहिजे अशी माननीय मुख्यमंत्री त्यांच्याकडे गृह खाते म्हणून मागणी करतो, आयजींना मागणी करतो, फुलारी साहेबांना, एसपींना मागणी करतो आणि चौकशी करून जे संबंधित लोकांनी चौकशीतनं ज्यांनी जे चुकीचे वागलेले आहेत त्यांच्यावर कठोर प्रशासकीय कारवाई झाली पाहिजे अशी माझी मागणी.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.